तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता काय झालं, इतका पाणी पडलं होतं आमच्याकडे. तर पाणी पडलं तर त्याच्यामध्ये काय झालं, आता किती माश्या सोडले होत्या आम्ही विहिरीमध्ये, भरपूर माश्या सोडल्या होत्या. पण मग काय उरलं, एक एक करून ना समजा मरून जाऊ राहिल्या. तर आता 4-5 वर्षाच्या सोडेल होत्या. तर आता पहिले ना एक मोठीच मरून गेली ती, त्यावेळेस बी काढली होती आम्ही. तर ती बी गंजच मोठी होती, 4-5 किलोची होती ती लगी, ती लई मोठी होती. तर आता फक्त या दोनच राहिल्या होत्या. तर दोनमधून ना ती पहिल्यांदा एक मेली. तर दरवर्षी काय होतं, पाणी पडला का त्या माशाच मरून जात्या. तर आता किती दिवसाच्या होत्या त्या, तर किती दिवसाच्या होत्या त्या, तर विहिरीमध्ये सोडलेल्या होत्या आम्ही, 4-5 वर्ष झाले. पण मग काय झालं, आता पाणी पडला का वर्षाचं, पावसाळ्याचं पाणी पडलं का आपलं, तर दरवर्षी काय होतं, त्या मरूनच जात्या. तर आता 4-5 वर्ष झाले, आता काय उरलं, एक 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 करून. आता तेव्हा लहान लहान होत्या ना, तेव्हा नव्हत्या मरत त्या. पण मग आता काय झालं, त्या आता मोठा मोठा लय उरायल्या ना, तर मरूनच चालल्या. तर आता विहिरीमध्ये मासे असले म्हणल्यावर काय होतं, पाणी बी स्वच्छ राहतं त्याच्यामध्ये. आणि पाणी स्वच्छ राहिलं तर मग आपल्याला बी चांगलं राहतं ते पाणी. काही किडे गिडे पडले तर मग त्या खाऊन घेत्या ना, तर मग चांगलं राहतं समजा, पाणी बी चांगलं राहतं आणि विहिरीमध्ये मासे असले तर. आता शोकशीर सगळे सोडते मासे. आता आम्ही 4-5 वर्ष सोडेल होत्या. तर त्याच्यामध्ये काय उरलं, एक एक करून आता आपलं पावसाचं पाणी पडलं का, तर रात्री इतकं पाणी पडलं ना, तर ती माशीच मरून गेली. तर आता फक्त दोनच राहिल्या होत्या त्या, तर दोन राहिल्या होत्या त्याच्यामधली बी आता ही एकच राहिली होती, पहिल्यांदा एक नेली ती. तर पण असं वाटे आहे ना, एक होत नाही आहे बा. पण मग काय झालं, आता ही बी मरून गेली, तर सकाळीच मरून गेली ती. तर असं पाणी पडलं त्या मरून जाते. तर असं सोडेल राहायचं माणसाच्या जीवाला तुकतुक लागते, असं आपण शोकशीर सोडतो त्याला, पण मग काय होतं, त्या बी मरून मरून जात्या. तर आता आम्ही आत्ताच पाहिलं, गडीभर झाले, तर पाहिलं तर असं बेकार वाटलेलं की म्हणलं आता ही एक कसं राहिली होती, पण मग ही बी मरून गेली. तर माणसाला हे राहायचं ना सोडेल असलं की चांगलं वाटतं, विहिरीपाशी आलं की मग त्या दिसते आपल्याला विहिरीमध्ये. पण मग काय झालं, त्या बी मरून गेल्या. आता काय करणं लागेल आम्हाला, पुन्हा डबल सोडणं लागेल बारीक. तर आम्ही लहान लहान होत्या एकदम, तर तेव्हा सोडल्या होत्या, कारण की त्या वर्षी इतका पाणी पडला होता ना. तर आता हे पाय वळा इथं, तर हे आमचा इथं, तर इथे काय झालं, तर त्या वर्षी इतकं पाणी पडला होता ना, तो पाणी पडलं ना, तर खाली धरण आहे तिकडं, तर त्या धरणातून इतक्या माश्या येत होत्या ना, तर त्याच्यामधल्या सोडेल होत्या त्या, इतक्या लय माश्या होत्या त्या वर्षी. तर आता तसा पाणी तर कधी पडूच नाही राहिला. तर त्या वर्षी ना लय पाणी पडला होता, एकसारखा पाणी पडला होता. तर त्यानं सोडल्या होत्या गंज भरपूर धरल्या होत्या. तर लगे किती 50-60हून जास्त सोड्या, 100 एक मासे सोडल्या होत्या, इतक्या सोडल्या होत्या. पण मग आता 7-8 वर्ष झाले ना त्या गोष्टीला, तर 7-8 वर्षामध्ये काय झालं, तर एक एक दोन दोन, एक एक दोन दोन वर दरवर्षी मरून जाऊ राहिल्या त्या. तर आता भरपूर दिवस अशा उन्हाळ्या बी मध्ये मरून जाऊ राहिल्या, तर आता दोनच राहिल्या होत्या, तर त्याच्यामधून बी एक मरून गेली आता. तर ती तेवढीच राहिली होती फक्त एक. तर वळा आहे ना, तर आमचा इथे होतं, त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी वाहतं एकसारखं. तर वर नाला बिल्डिंग आहे आणि खालून धरण आहे त्याला, तर मग जास्त पाणी पडला ना ते एकसारखं गच वाहून चालतं ते. तर ज्यावेळेस जास्त पाणी पडला त्यावेळेस जाईन मी तुम्हाला, कारण की इतकं पाणी वाहतं आणि त्याला इकून तिकडं जाता येत नाही, इतकं पाणी राहतं लगी. ज्यावेळेस जास्त पाणी पडतं त्यावेळेस आणि मग कमी कमी होत जातं ते, कारण की खाली धरण आहे ना, तर पुरं पाणी धरणामध्येच जातं. तर आता मी दावते तुम्हाला केवढीच माशी इथं. तर या पाय एवढी माशी ती एक 3-4 किलोची झाली, ती सकाळीच मिली बरं ती. तर आताच काढीत आहे ना. तर त्या माशाचं नाव मांगूर माशी रे, कारण की आपण या दुसऱ्या माशा सोडतो ना, तर त्या माशा एवढी ही नाही राहत, पण मग ही मांगूर माशी आहे. तर ही पाणी नसलं बी तर पण मग पाणी नसलं बी तर जित्ती राहते ती. पण मग काय झालं आता पाणी असून बी मरून चालली, कारण की काही काही वर्षी काय होतं जास्त पाणी राहत नाही विहिरीमध्ये, पण मग ती गाळपटात का होत नाही, जित्ती राहते ती माशी. पण मग काय झालं आता या वर्षी तेवढ्याच दोन राहिल्या होत्या, मग त्याच्यामधल्या बी काही पुरे मरून गेल्या. आता तेवढी एकच राहिली होती, पण मग ती बी मेली आता. तर गंजच मोठी होती 2-3 किलोची, ते तर जाऊ द्या, ते खायला तर सोडेलच नव्हत्या आम्ही, कारण की शौकीच सोडेल होत्या. पण मग आता ती बी मरून गेली. तर पाणी नसलं बी तर राहते त्या खाली, याच्यात काळपटात बी राहते पाणी नसलं तर. पण मग आता काय उरलं, इतकं पाणी बी असून सुद्धा पुऱ्या मरून मरून चालल्या ते आता. आता पाय हिवाळ्यामध्ये किती भारी झालं आता गवत ते एकदम भारी झालं बरं, आता हिरवगार झालं एकदम भारी. तर उन्हाळ्यात तर असं लगी पावी वाटत नाही, इतकं भयान आणि इतकी ऊन लागतं एकसारखं. तर आता आभाळ येईल एकसारखं, तर रात्री बी गंज पाणी पडलं होतं तसं आमच्याकडे, पण मग आता बी आभाळ येईल थोडं.